आईला नवस केलता, मनापासून डोळ्यात पाणी आलं माझ्या. आणि आईनं माझे तीच शब्द ऐकलं, त्याच्यामुळे आज अमोलचा नवस फेडायला मी आलो आणि तिचा नवस बी आज फेडलेला आहे. नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज आम्ही कुठं चाललोय बघा. कोण कोण आहे? अमोल आहे माझ्यासोबत,
पाठीमाग लखन आहे
पाठीमाग पूजा आहे, लखन आहे, रेखा आहे, येस दर्शन आहे. ते येस दर्शन आहे का?
बॅक मध्ये एकदम हा स्पेशल सीट.
आम्ही आलेलो आहे येरमाळा गावी येडेश्वरीच्या दर्शनाला. तुम्हाला दाखवते येडाचा डोंगर कसा आहे, येडेश्वरीचं मंदिर कसं आहे, बघून घ्या. आणि पुढचा परिसरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि तर पेट्रोल पंप आहे तिथं आहे. आता इथून आपल्याला आत जायला कमान लागते हा तिथनं पुढं. आणि ह्या कमानीपासून एक जवळ दोन तीन किलोमीटर जायचंय पुढं आपल्याला येडेश्वरीच्या मंदिराकडे. आता ही येरमाळा गाव आहे इथं. तर आमची फॅमिली आली. मी नेहमी येतो, पण सगळी फॅमिली बऱ्याच दिवसात ना आलोय आम्ही सगळीजण. तर आम्ही देवाला कशासाठी आलोय हे तुम्हाला पुढे नक्की दावेन. तर बघा येडेश्वरीचे कमान पुढं आहे ते आता. पुढे तुझ्या रावळात आल्या आल्या, मायकाटा फुटलाय अंगावर, तुझ्या रावळात आल्या आल्या, अगन नसा साऱ्या बधीर झाल्या, उदकर दिल्या दिल्या, मायकाटा फुटलाय अंगावर, तुझ्या रावळात आल्या आल्या. आता इथनं आपल्याला वळायचंय उजव्या हाताला, बार्शी साईडनं आलेलो आहे आपण. आणि ही कमान म्हणजे श्रीमती गंगूबाई बाबुराव जगन्नाथ यांच्या स्मरणार्थ बांधलेली आहे. प्रवेशद्वार येडेश्वरी. इथं आमच्या विष्णू भाऊंचा देखील डिजिटल लावलेला आहे. येडेश्वरी आई राजा उदय उदय, बोल येडेश्वरीचा उदय उदय.
देव दे देव दे. हाय.
चैत्री पौर्णिमेच्या चैत्री पौर्णिमेला जी जत्रा असते येडेश्वरीची, अशी एवढी मोठी जत्रा अख्ख्या महाराष्ट्रात कुठे भरत नाही. एक कुंभमेळा आणि त्याच्या मागे दुसरी जत्रा म्हणलं तर येरमाळ्याची, आणि पुन्हा मग त्याच्या मागे दुसरी जत्रा शिंगणापूरची. एवढ्या जत्रा मोठ्या भरते त्या महाराष्ट्रात म्हणलं तरी चालेल. जत्रेच्या टायमाला तुम्हाला कुठलाच परिसर इथं कुठंच मोकळं दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणी माणसं दिसते सगळे, थोडं सुद्धा मोकळं नसतं इथं.
कारण लांब ज्यांना मराठी सुद्धा बोला येत नाही अशी लोक येडेश्वरीच्या जत्रेला येतात येरमाळ्याला. आता इथून आपल्याला मंदिर दिसतंय बघा, मंदिर इथनं दिसायचं चालू झालंय. अजून दत्तोबा लावून यायचंय तर बरंच मंदिर दिसतंय हा. कारण डोंगरावरती मंदिर आहे. हा बघा कसा दिसतोय मंदिर परिसर, इथनं शिखर दिसतंय येडायचं. आता इथून बघा कसं दिसतंय मंदिर, वर डोंगर आहे. पण
वाव, इथं माकडं पण असतील ना?
दिवस कुठलाही असो येडायला गर्दी असते आणि भाविक येतात बघत. लोकांची उगा खोटी बा कल्पना ही की काय पक्ष पंधरवडा आणि देवाला नाही जायचं, आमकं नाही तमकं नाही. देवाला सगळं दिवस सारखं असते. तुम्ही आम्ही केलं ही आमका दिवस देवाचा नाही तमका दिवशी जायचं नाही. देवाचं सगळं दिवस आहे तर, कारण देवानं दिवस घडवले तर सगळं. एवढंच लक्षात घ्यायचंय माणसाने. आम्ही आलेलो आता येरमाळ्यामध्ये, येरमाळ्यात आलोय आता. आता देवीला ओटी वगैरे घ्यायची आणि मग वरती जायचं.
आतून पण उघडायला आहे त्याला, बाहेरात गेलं. हाय अय इकडे बघ.
हाय मंडळी,
पोचलो आता आम्ही येरमाळ्यात. चला तर जाऊया वरती घ्यायला.
चांगला थोडासा ओटीला व्हायचं.
हम्म.
गिरे हॅलो म्हणा तुम्ही बघा, तुम्ही
हम्म.
चालत राहून
हम्म.
त्याच्या मोबाईल मध्ये शॉर्ट काढ माझा एक. ही दाखव. कमान. त्याच्यामध्ये मोबाईल मध्ये उभा उभा स्टॉप.
दादा.
पप्पा.
अलीकडे लय पलीकडे चालला तुम्ही पोरांना.
फोटो काढतो.
सत्तावीस डिसेंबर. सत्तावीस डिसेंबर.
जिथं वारं लागत नाही तिथं लांब चालू.
दर्शन.
तिथभर दादा पुढं.
पप्पा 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 पप्पा, आणि न्यायचं वर.
हम्म.
ए, दोन का ठेवलं? एकच. ए, तुटले. पप्पा द्यावर. ठेवलं की.
येडेश्वरीच्या दरबारामध्ये आले, दर्शन झाले. आणि आज तुम्हाला सांगतो येडेश्वरीला का आलतं तर अमोलसाठी माझ्या मी नवस केलेला बघा की आई तुझ्या पायरी पायरीला ज्योत लावेल, तुझी ज्योत अखंड जळतत राहू दे हमेशा. कारण आजारी होता भरपूर दवाखान्यामध्ये, त्यावेळेस मी येडाईला नवस केलता, मनापासून डोळ्यात पाणी आलं माझ्या. आणि आईनं माझे तीच शब्द ऐकलं, त्याच्यामुळं आज अमोलचा नवस फेडायला मी आलो. खरंच छान वाटलं मला. येडेश्वरीनं माझं जे काय मनातल्या गोष्टी होत्या ते सगळ्या पूर्ण केल्या, त्या खरंच आनंद आनंद वाटला. आणि तिचा नवस बी आज फेडलेला. चाललेलो आहे आणि फोटो वगैरे शूट केलेत भरपूर, असं फोटोशूट झाले तर व्हिडिओ केलेत. आणि आम्ही निघणार आता. लखनचा राहिला आहे बघा फोटो काढायचा, त्याचं चालू आहे आता फोटो काढायला. लखन लखनने आमच्या सगळ्याचे फोटो घेतले पण तीच मागं राहिला, म्हणून आता त्याचं चालू आहे. त्यांना येऊ दे का अलीकडला का लखन.
नाही आंबट
आणि आम्ही नाही ना आम्ही दही खातो बघा,
मलाई मलाई पोरायनो अय राजानो
मलाई दही येरमाळ्याला प्रत्येक वेळेस ह्या आजीपाशी येऊन आम्ही खातो म्हणजे खातोच दही, एक नंबर असतं त्यांच्यापाशी. आजीला दाखवा एकदा इकडून, कोण कोण बघतंय आजीला सांगा. प्रत्येक वेळेस आले की आम्ही इथं खातो, तुम्ही पण येऊन एक वेळेस खा दही आजीपाशी. हा
लई सुटला टाकते ते रे.
हम्म पण आलेच म्हणतात आजी तुम्हाला म्हणजे दे बघा आम्ही सुटुक सुटुकला
देऊ का हातावर कर भिकारी होत.
नाही माल त्याला आंबट घे पाहायचं.
साखर आहे घ्यायच्यात राव, चांगलं बोललो. या मंडळी जेवायला, ए जेवाय बोलवा.
या जेवायला, या जेवायला.
बघा जेवायला बसलोय आम्ही सगळे इथं. लखन बोलू जेवायला.
हे जेवायला.
दादा काय
या जेवण करायला.
या जेवायला. जेवायला.
आता आमचं सध्या जेवण येरमाळ्यात चालू आहे.
हो दर्शन वगैरे झाले, आम्ही तर डोंगरावर बसलोय जेवायला.
डोंगर नाही.
दर्शू बोल की बाळा.
सोपं आहे, सोपं आहे.
जेवणाला आणल्यात भरपूर आयटम, बटाट्याची भाजी,
हा जेवणामध्ये अं, बटाट्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, केळे
केळ
बटाट्याची भाजी, मसाला,
आहे, चिप्स आहे, पुन्हा हा ईश्वर आहे झणझणीत.
केळ हाय, वीस चपाती आहे, मीठ कुणाला पाहिजे असलं.
हा
केळी.
हा तर मंडळी येडेश्वरीचं दर्शन कसं वाटलं नक्की सांगा.
मीठ लगा लगा लगा. छान वाटलं.
धन्यवाद. चला मग जेवण करतोय आम्ही.